रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष ramdas athawale हे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय लोकशाही आघाडीत म्हणजेच एनडीए मध्ये आहेत. तसेच ते गेल्या 8 वर्षांपासून केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री देखील आहेत. आठवलेंचा पक्ष हा बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारा एनडीएतील प्रमुख पक्ष आहे. दरम्यान आठवले यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांना एनडीए सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. विशेष म्हणजे प्रकाश आंबेडकरांसाठी आठवले यांनी केंद्रीय मंत्रिपद सोडण्याची तयारी देखील दाखवली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा prakash ambedkar यांच्या पुढे ramdas athawale यांनी ऐक्यासाठी पुढाकार घेतलाय. नेमकं ramdas athawale काय म्हणाले तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. याशिवाय तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लातूर येथे माध्यमांशी संवाद साधताना ramdas athawale यांनी ऐक्यावर भाष्य केलं. रिपब्लिकन पक्ष हा dr babasaheb ambedkar यांचा पक्ष आहे. सध्या मी या पक्षाचा अध्यक्ष आहे. पक्ष देशभर विस्तारतोय, पण ॲडव्होकेट बाळासाहेब म्हणजेच prakash ambedkar यांनी माझ्यासोबत एकत्र यावं तर ऐक्य होईल अशी समाजाची अपेक्षा आहे. माझी तयारी आहे. बाबासाहेबांचा पक्ष बाळासाहेबांनी चालवावा असं मला वाटत असल्याचं आठवलेंनी सांगितलं. prakash ambedkar यांनी vanchit bahujan aghadi बंद करून या पक्षात यावं, माझं मंत्रिपद सुद्धा त्यांनी घ्यावं, मी पक्षाचं काम करेन असं आठवलेंनी नमूद केलंय. त्यांची vanchit bahujan aghadi बंद करून या पक्षात जर ते आले तर समाजाचं हित होईल. मंत्रिपद सुद्धा त्यांनी घेतलं आणि त्यानंतर मग मला पक्षाचं काम करण्याची संधी मिळेल अशी साध केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा Republican Party of India Athawale गटाचे अध्यक्ष ramdas athawale यांनी म्हटलंय. वन नेशन वन इलेक्शनचा निर्णय सर्वच राजकीय पक्षांशी चर्चा करून होईल. देशाच्या हितासाठी तो योग्य आहे. मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे स्मारक होणार आहे. जातीय जनगणना करावी अशी मागणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी करतायत, पण त्यांची सत्ता असताना मात्र त्यांनी काहीच केलं नाही असा हल्लाबोल ramdas athawale यांनी केलाय. जातीय व्यवस्था संपुष्टात आणा असं आपलं संविधान सांगतंय, त्यामुळे केंद्राच्या काही अडचणी आहेत असं असलं तरी जातीय जनगणना झालीच पाहिजे असं आमच्या पक्षाचं मत असल्याचं आठवले यांनी सांगितलंय. यासोबतच ramdas athawale यांनी सद्यस्थितीवर सुद्धा भाष्य केलंय. राज्यामध्ये मराठी आणि हिंदी या भाषांवरून वाद निर्माण झालाय. मनसेने हिंदी भाषा सक्तीची जी शिकवण्याचा जो निर्णय घेण्यात आलाय त्याला विरोध दर्शवला. यावर सुद्धा रामदास आठवलेंनी रोखठोक भूमिका मांडली आहे. मनसेची दादागिरी सरकारने खपवून घेऊ नये असे सांगतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंच्या घरी जाणं बंद करावं असं आवाहन रामदास आठवलेंनी केलंय. मराठी भाषेबद्दल आम्हालाही अभिमान आहे, मराठी भाषा शिकलीच पाहिजे, परंतु उठसूट परप्रांतीयांना धमक्या देण्याचे प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सातत्याने होत आहेत. मनसेची ही दादागिरी खपवून घेऊ नका, दादागिरीला दादागिरीनेच उत्तर दिले जाईल. मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावे. rajthackeray यांना जवळ केल्याने महायुतीचा कधीच फायदा होणार नाही, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी rajthackeray यांच्या घरी जाणे बंद करावे असा सल्ला ramdas athawale यांनी दिलाय. याशिवाय ते बोलताना असंही म्हणालेत की लोकसभेत त्यांना जवळ घेऊन पाहिलंय, त्यांचा उपयोग झाला नाही. विधानसभेत ते दूर गेले तर महायुतीला 237 जागा मिळाल्या. मनसे ही महाराष्ट्राची पार्टी होऊ शकत नाही. मनसे केवळ मराठी मराठी करते, मराठी भाषेचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे, ती शिकलीच पाहिजे, त्याची सक्तीही केली पाहिजे. पण अशा पद्धतीने मुंबईत दादागिरी सुरू असेल तर मुंबईची अर्थव्यवस्था कोलमडेल, याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे. मला घेतल्याशिवाय सरकार येणं अशक्य आहे, मी असताना राज ठाकरेंची काय गरज, असा सवाल आठवलेंनी विचारलाय. rajthackeray हे इव्हेंट मॅनेजमेंट नेते आहेत, त्यांच्या सभांना गर्दी होते पण मते मात्र मिळत नाही. त्यांनी महाराष्ट्राचे नुकसान करू नये असे आवाहन ramdas athawale यांनी केलंय. ramdas athawale यांनी प्रकाश आंबेडकरांचा मुद्दा तर उपस्थित केलाच, याशिवाय त्यांनी सद्यस्थितीबद्दल आणि rajthackeray यांच्यावर सुद्धा हल्लाबोल केलाय. ramdas athawale यांनी rajthackeray यांच्यावर केलेल्या टीकेबाबत तसेच prakashambedkar यांनी वंचित बहुजन पक्ष बंद करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात जावं असं जे ramdas athawale यांना वाटतंय, या मतांबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.